जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
दूध उत्पादकांच्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणाची सज्ज तयारी कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष माणिक शिंदे आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे, अनिल जाधव माझगाव, मच्छिंद्र पाटील प्रयाग चिखली, अनिल कुरणे नवीन वसाहत प्रयाग चिखली यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषणाची सज्ज तयारी गेली अनेक दिवस सुरू आहे. गाईच्या दुधाला प्रति लिटर 7 रुपये अनुदान राज्य सरकारकडून जाहीर झालं. यामध्ये आपल्या जिल्ह्यासाठी 104 कोटी रुपये गाय दूध उत्पादकांसाठी राज्य सरकारने जाहीर करून पशुपालन उत्तम व्यवसाय करणाऱ्या युवा पिढीला एक दिलासा दिला होता. पण हे अनुदान 25 ते 30% लोकांना मिळालं नाही आहे. तर यासाठी ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि कोल्हापूरचे दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे यांनी सरकारला पाठपुरावा करूनही त्यांनी अनुदान या वंचित लोकांना अजूनही दिलेलं नाही. रजिस्टर ऑफिस येथे चौकशी केली असता फोल्डर ओपन नाही अशी उत्तरं दिली जातात. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी सत्यमुख प्रतिनिधी मच्छिंद्र पाटील प्रयाग चिखली यांनी संपर्क साधला असता एकदा घेतला निर्णय दूध उत्पादकाला टॉपला न्यायचा, त्यात बदल नाही होऊन देणार. सरकारला फोल्डर ओपन करून दूध उत्पादकांचे पैसे नक्कीच जमा करण्यास भाग पाडणार, असे कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके आणि शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी सत्यमुख प्रतिनिधी मच्छिंद्र पाटील यांना बोलताना सांगितलं. सत्यमुख प्रतिनिधी मच्छिंद्र पाटील, प्रयाग चिखली, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.